नमस्कार आज सकाळीच एक अतिशय वाईट बातमी कानावर आली ती म्हणजे आता अजितदादा आपल्यामध्ये राहिले नाही खरं वाटत नाही की आता अजितदादा आपल्यामध्ये नसतील मला आठवतं हो तो, दोन हजार नऊला ला जेव्हा मी पहिल्यांदा निवडणुकीत उभा होतो पहिले नेते जे माझ्या प्रचाराला आले होते ते अजितदादा होते आणि आता जेव्हा आमदार झालो त्यावेळेला सुद्धा सभागृहामध्ये माझ्यासारख्या एका नवीन आमदाराला कुठे काही कमी पडायला नको ह्यासाठी त्यांच्या डिपार्टमेंटमधून माझ्यावर नेहमी लक्ष असायचं काही गोष्टी न मागता पण दादा देत होते असा दिलदार माणूस महाराष्ट्राच्या राजकारणातून समाजकारणातून निघून गेले हे कधी न भरून येणारं हे नुकसान महाराष्ट्राचं झालेलं आहे त्यांच्याकडून बघून शिकणं सभागृहामध्ये त्यांची एक शिस्त आणि शिस्त पाळण्याची एक पद्धत आम्ही नेहमी मी, मी बघायचो खूप काय शिकायला मिळालं त्यांच्याकडून खूप काय अजून शिकायचं होतं पण अजितदादा आपल्याकडून आपल्यामधून निघून गेले मी मनापासून त्यांच्या कुटुंबियांना ह्याच्यातून सावरण्याची शक्ती मिळू दे ही ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि अजितदादांना श्रद्धांजली देतो